आज जेवण बनवायला उशीर झाला आणि मुलं म्हणायला लागली, मम्मी आम्हाला दम आलू खायची. मग त्यासाठी मसाला हा भाजायला लागतो, तो नंतर वाटायला लागतो, पण तेवढा वेळ नव्हता आणि भूकही लागली होती मुलांना. पण तरी देखील अगदी दम आलू ज्या पद्धतीने आपण मसाला वाटून बनवतो सेम त्याच पद्धतीची त्याच चवीची, पद्धत जरी वेगळी असली तरी त्याच चवीची ही भाजी होणार आहे. इतकी अप्रतिम लागते, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. तर नक्की अशी भाजी तुम्ही देखील बनवा. आपण चला सुरुवात करूया भाजी बनवायला. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओंचे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला इथे बघा, अशा पद्धतीने मी हे छोटे बटाटे होते तर त्याची साल काढून घेतले आहे. तर आपल्याला आता याला काय करायचं, याला आपण दम आलू बनवताना त्याला एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने टोचून घेतो, म्हणजे अगदीच छिद्र पाडत नाही, पण मी इथे डायरेक्ट करणार आहे. आता एका कुकरमध्ये तेल गरम करायला टाकलं आहे 1 चमचा, त्यानंतर त्यामध्ये जिरं टाकलं आहे, त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर हे बटाटे टाकायचे आहेत त्यामध्ये आणि बटाटे टाकून झाल्यानंतर आपल्याला छान असे हे बटाटे मिक्स करायचे आहेत. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण अगदी म्हणजे 1 मिनिटभर आधी याला परतायचं आहे आणि 1 मिनिट परतून झाल्यानंतर मग आपल्याला यामध्ये पाणी न घालता याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर याची एक शिट्टी मी आता काढणार आहे. त्याआधी अगदी थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही कारण भाजी शिजताना आपण टाकणार आहोत. तर आता हे मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा परतायचं आहे आणि त्यानंतर झाकण बंद करून याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर इथे मी आता ती शिट्टी काढून घेणार आहे. आता बघा यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर शिट्टी आपली झाल्यानंतर वाफ निघेल तोपर्यंत दुसरीकडे आपल्याला इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल तापवायचं आहे. तेल जास्त टाकायचं आहे या भाजीमध्ये. त्यानंतर मोहरी टाकायची आहे, त्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. ते छान तडतडलं की त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा आहे तर तो टाकून घ्यायचा आहे. आता बघा हे छान असं मिक्स करायचं आहे. यामध्ये कांदा आपल्याला खूप बारीक चिरायचा आहे कारण आपण मसाला तयार करताना त्यामध्ये कांदा हा आपण भाजून वाटून घेतो, त्यामुळे त्याची पेस्ट होते. कांदा भाजून होईल तोपर्यंत इकडे बघा बटाटे देखील आपले छान झालेले आहेत. याला थोडा चटका लागलेला असतो बटाट्यांना पाणी न घालता शिजवल्यामुळे, त्यामुळे छान टेस्ट येते. आता कांदा इथे बघा छान असा परतून होतोय. आता यामध्ये आपण आलं आणि लसूणची पेस्ट आहे तर ती टाकायची आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी अर्धा इंचापेक्षा कमी आलं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट यामध्ये टाकायची आहे. आता हे छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि परतायचं आहे. कांदा परतून झालेला आहे. आता यामध्ये 2 टोमॅटो आहेत तर ते मीडियम साईजचे होते, ते देखील मी अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्ही याची प्युरी टाकू शकतात पण बारीक चिरून घालायचे आहेत. मी जरा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी दाखवते. आता छान असं हे मिक्स करायचं आहे आणि टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे 2 ते 3 मिनिट. आपला टोमॅटो शिजून होईल तोपर्यंत बघा इकडे मी 2 ते 3 चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घेऊ नका, फ्रेश घ्या. आता यामध्ये अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची, सॉरी पाव चमचा हळद टाकायची आहे. आपण मगाशी बटाटे शिजवताना टाकली होती. त्यानंतर इथे मी धनेपूड टाकली आहे 1 चमचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. हे थोडं तिखट आहे म्हणून मी 1.5 चमचा घेतला आहे, नाहीतर जास्त घेऊ शकतात. त्यानंतर यामध्ये मी मसाला टाकला आहे. तर घरगुती जो नॉर्मली वापरतो तो गरम मसाला आहे. तुम्ही यामध्ये दुसरा कोणताही वापरू शकतात, कांदा लसूण मसाला वापरू शकतात किंवा पावभाजी मसाला वगैरे देखील वापरू शकतात. आता हे टोमॅटो आणि कांदे देखील छान परतून झाले आहेत. आता हे वाटण म्हणजे आपण जे मगाशी मिक्स केलं आहे मसाले दहीमध्ये, तर ते यामध्ये टाकायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला छान असं हे तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. तर इथे मी आता हे एकदा मिक्स झालं की 2 मिनिट न हलवता आपल्याला तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस आपण करायची. तर इथे बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्यांना, म्हणजे भाजून झाले आहेत आपले मसाले. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये कसुरी मेथी थोडी टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्याने खूपच अप्रतिम अशी चव लागते या भाजीची. त्यानंतर बघा यामध्ये मी थोडं पाणी टाकणार आहे. आधी 2 ते 3 चमचे टाकून मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा थोडं पाणी म्हणजे अर्धा ग्लास पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि छान पुन्हा तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला हे जे आपले बटाटे आहेत आपण उकडून घेतलेले, तर ते बटाटे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मसाल्यांमध्ये ते बटाटे छान असे मिक्स करायचे आहेत आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण 2 मिनिट ते मसाल्यांमध्ये लो फ्लेमवर हे बटाटे पुन्हा शिजवून घ्यायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, मी बटाटे शिजवताना एकच शिट्टी काढलेली आहे, जास्त आपल्याला शिजवायचे नाही, कारण आपण हा रस्सा बनवणार आहोत त्यामध्ये ते शिजतील अजून, त्यामध्ये रशामध्ये देखील त्याची छान चव उतरते. मग आता हे मसाले मी यामध्ये बटाट्यांमध्ये हे मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर बघा छान असं तेल पुन्हा सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला बटाटे मी पूर्ण शिजवलेले नाहीत, त्यामुळे शिजायला पाणी लागेल आणि तुम्हाला जर का रस्सा नसेल हवा तर तुम्ही असे देखील कोरडे बनवू शकतात, पण आमच्याकडे थोडा रस्सा लागतो. तर इथे बघा मी साधारण पुन्हा 1 ग्लास पाणी इथे मी टाकून घेणार आहे आणि त्यानंतर 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर आपण मीठ टाकायचं आहे. तर मीठ बटाटे शिजवताना थोडं टाकलं आहे, त्यामुळे बेताने टाकायचं आहे आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हे मिक्स करायचं आहे.
आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ह्या जो रस्सा आपला तयार होईल तर त्या रश्श्याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर अगदी लो फ्लेमवर आपण 8 ते 10 मिनिट हे पुन्हा शिजवायचे आहेत. म्हणजे छान शिजवले बटाटे आणि त्यानंतर रस्सा देखील छान दाटसर होईल आपला. तर इथे बघा बटाटे शिजून झालेले आहेत आणि आपली मस्तपैकी अगदी झटपट होणारी अशी ही बटाट्यांची भाजी किंवा तुम्ही दम आलू देखील म्हणू शकतात. तर ही बटाट्यांची आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की बनवून बघा, मुलं अगदी आवडीने खातील. तुम्हाला वेळ नसेल तेव्हा म्हणजे मसाला वगैरे बनवायला त्यावेळेला तुम्ही अशी भाजी बनवू शकता. तर नक्की बनवा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळे आणि लाईक्समुळे मला नवीन व्हिडिओ बनवायला छान वाटतं अजून. तर नक्की कमेंट करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.